मराठा आरक्षणाच्या सरकारच्या निर्णयास विरोध करणाऱ्या मंत्री छगन भुजबळ यांना गृहमंत्री फडणवीस थेटच बोलले. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अनेक महिन्यांच्या लढ्याला अखेर यश आले असून राज्य सरकारने मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी महत्त्वाचे पाऊल टाकलेले आहे. मात्र यास मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र विरोध केलेला आहे. यास आता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट मंत्री छगन भुजबळ यांना मराठा समाज आरक्षणाबद्दल आपली भूमिका मांडत स्पष्टता केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
तरतुदीने भुजबळ साहेबांनी काहीशी नाराजी व्यक्त केली आहे.
नाही, असं आहे की आक्षेप वगैरे ही एक कार्यपद्धती असते. ती कार्यपद्धती त्या ठिकाणी जी काही असेल ती पूर्ण केली जाईल. आणि भुजबळ साहेबांना देखील मी या निमित्ताने अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारे ओबीसींवर अन्याय होईल असा कुठलाही निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही. किंबहुना जी काही त्या ठिकाणी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र मिळण्याकरता ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी आपण दूर केलेल्या आहेत. ज्यांच्या नोंदी नाहीत किंवा ज्यांच्याकडे कुठला पुरावा नाही अशा लोकांना देण्याच्या संदर्भातला निर्णय नाही आहे. तर ज्या लोकांचा खऱ्या अर्थानं कायदेशीरदृष्ट्या अधिकार होता पण त्यांना ते मिळत नव्हतं किंवा त्याच्यामध्ये खूप कार्यपद्धती क्लिष्ट होती किंवा कार्यपद्धती अशी होती की त्यांना ते मिळू शकत नव्हतं, अशी कार्यपद्धती सोपी करून त्यांना मिळण्याचा रस्ता मोकळा केला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर भुजबळ साहेबांचं देखील या ठिकाणी समाधान होईल, कारण आमची पहिल्या दिवशीपासून भूमिका आहे की ओबीसी समाजावर अन्याय होऊ द्यायचाच नाही, त्यामुळे आम्ही तो होऊ दिलेला नाही.
मराठा समाजाचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे थेट लाखो मराठ्यांना घेऊन मुंबईमध्ये आले. यानंतर पुढील अनर्थ घडू नये यासाठी राज्य सरकारने मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्यांना अखेर हिरवा कंदील दाखवला असून सदरच्या मागण्या मान्य केलेल्या असल्यामुळे आता मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. मात्र त्यास मंत्री छगन भुजबळ यांनी विरोध केलेला असून राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात त्यांनी भूमिका घेतलेली आहे. मात्र यावर आता भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट मंत्री भुजबळांनाच आता या आरक्षणाच्या विषयी आपली भूमिका मांडलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.